नमस्कार मंडळी, या मे महिन्यामध्ये 14 तारखेला गुरुग्रहाचा राशी बदल होणार आहे, स्थान बदल होणार आहे. गुरुग्रह वृषभ राशीमध्ये सध्या गोचर भ्रमण करतोय, तो मिथुन राशीमध्ये पदार्पण करणार आहे. 14 मे 2025 पासून 1 जून 2026 पर्यंत गुरुग्रहाचं गोचर भ्रमण ह्या मिथुन राशीमधून सुरू राहणार आहे. गुरुग्रह हा साधारणपणे एका राशीमध्ये 13 महिन्यांसाठी गोचर भ्रमण करत असतो, त्यामुळे गुरुग्रहाचा झालेला हा बदल साधारणतः वर्षभरासाठी असतो असं आपण ढोबळपणे म्हणू शकतो आणि म्हणूनच त्याला आपण गुरुचं वर्ष असं म्हणतो. परंतु काही वेळेला मध्येच गुरुग्रह पुढच्या किंवा मागच्या राशीमध्ये स्थानांतर करतो, गोचर भ्रमण करतो, त्याला वक्री किंवा मार्गी होणं असं म्हणतात. याही वेळेला गुरुग्रह 18 ऑक्टोबर 2025 पासून 5 डिसेंबर 2025 पर्यंत मिथुन राशीतून बाहेर पडून थोड्या काळासाठी कर्क राशीतून गोचर भ्रमण करणार आहे. साधारणतः 47-48 दिवस, 1.5 महिन्यांसाठी गुरुग्रह कर्क राशीत राहणार आहे आणि पुन्हा तो 5 डिसेंबर 2025 ते 1 जून 2026 पर्यंत मिथुन राशीतून गोचर भ्रमण करणार आहे, सलग पुढच्या 6 महिन्यांसाठी, म्हणजे आधीचे 6 नंतरचे 6. गुरुग्रहाला ज्योतिषशास्त्रामध्ये अत्यंत महत्त्वाचा ग्रह मानला जातो. गुरुग्रह हा नावाप्रमाणेच मार्गदर्शन करणारा ग्रह आहे. तसेच प्रत्येक शुभ व मंगल कार्यामध्ये गुरुग्रहाचं गोचर भ्रमण पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरतं. त्यालाच आपण राशीला गुरुबळ आहे किंवा नाही, मग ते वर्ष चांगलं आहे, थोडंसं काळजी घेण्याचं आहे असं आपण म्हणत असतो. गुरुग्रह हा संस्कार, सात्विकता, भक्ती, अध्यात्म, धर्म, शिक्षण, लग्नकार्य, संतती, कार्यातील यश, मग ते कुठल्याही कार्यातले यश असो, ह्या सगळ्या गोष्टींचा कारक ग्रह कुंडली शास्त्रामध्ये गुरुग्रह आहे. आणि म्हणूनच ज्यांच्या मूळ पत्रिकेमध्ये गुरुग्रह शुभ अवस्थेत असतो त्यांना त्यांच्या जीवनामध्ये बऱ्यापैकी चांगलं यश अगदी वेळेमध्ये आणि सहज मिळताना दिसतं. अशा व्यक्ती समाजामध्ये चांगला मान सन्मान मिळवताना सुद्धा दिसतात. गुरुग्रह हा धनु व मीन राशीचा स्वामी ग्रह असून कर्क राशीमध्ये गुरुग्रह उच्च राशीचा असतो. थोडक्यात काय, तर आपल्या मूळ कुंडलीमध्ये गुरुग्रह धनु, मीन व कर्क राशीमध्ये शुभ फळ जरा जास्त जोरकसपणे देतो, तर मकर राशीमध्ये गुरुग्रह नीच राशीची फळं देत असतो, म्हणजे अशुभ फळ. चला तर मग आता आपण जाणून घेऊया आपल्या कन्या राशीसाठी गुरुग्रहाचा होणारा राशी बदल, स्थान बदल कसा राहणार आहे, काय मिळणार आहे शुभ परिणाम, कुठे घ्यायची आहे काळजी, काय करायचे आहेत आध्यात्मिक उपाय. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत पहा. अर्थात आपल्या मूळ कुंडलीमधील गुरुग्रहाच्या स्थितीनुसार आणि आपल्या राशीला सुरू असलेल्या सध्याच्या दशा महादशेनुसार ही फळं मिळताना दिसतील. त्यामुळे कमी अधिक प्रमाणात चांगली वाईट फळं आपण अनुभवू शकता. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र अवश्य लक्षात ठेवून हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे.
हा व्हिडिओ आपण आपल्या चंद्र राशी म्हणजे जन्मराशीनुसार जाणून घेत आहोत. चला सुरू करूया आपली कन्या राशी. आपल्या कन्या राशीच्या 10व्या स्थानातून म्हणजे कर्मस्थानातून गोचर भ्रमण करणार आहे गुरु महाराज. कुंडलीमधलं 10वं घर हे केंद्रस्थान असल्यामुळे गुरुग्रहाची शुभफळं जोरकसपणे या काळात मिळताना दिसतील, ज्यामुळे करत असलेल्या कार्यात, नोकरी, व्यवसायात उत्तम यश मिळवायला, कार्याची व्याप्ती वाढवायला, व्यापारामध्ये अजून वाढ करायला, नवीन प्रकारच्या व्यवसायात पदार्पण करायला चांगली संधी मिळेल. त्या संधीचं अवश्य सोनं करू शकता. त्यासाठी अगोदरपासूनच चांगलं नियोजन मात्र करून ठेवा. जी मंडळी कायदा, मल्टीमीडिया, ॲडव्हर्टिजमेंट कोणत्याही विषयामध्ये मध्यस्थ म्हणजे एजंट, आडतदार म्हणून काम करतायत, इव्हेंट मॅनेजमेंट, खाद्यपदार्थ, होलसेल, रिटेलर व्यवसाय, किराणा अशा व्यवसायाशी संबंधित काम करतायत, नोकरी किंवा व्यवसाय करत आहेत, त्यांना या गोचर गुरु भ्रमणाचा विशेष विशेष चांगला लाभ या संपूर्ण वर्षभरासाठी मिळण्याचे योग निर्माण झालेले आहेत. त्या दृष्टीने आपल्या राशीच्या मंडळीने कामधंदा, व्यवसाय, नोकरी यासाठीचं योग्य असं नियोजन अवश्य करून ठेवायचं आहे आणि त्या दृष्टीने निर्णय घ्यायला पुढे सरकायचं आहे. मोठे व्यापारी, सरकारी अधिकारी, राजकीय व्यक्ती यांच्याशी या काळामध्ये वाढवलेले संबंध आपल्याला आपल्या कामात फायदा करून द्यायला जास्त अधिक प्रमाणामध्ये मदतगार ठरतील. कुटुंबातील आर्थिक व्यवहार यशस्वी होतील. वडिलांची व कुटुंबातील सदस्यांची साथ या काळामध्ये आपल्या राशीच्या मंडळींना फार सुंदर मिळेल. विशेष करून जी मंडळी वडिलोपार्जित संपत्ती, इस्टेट, व्यवसाय याच्याशी संबंधित कामकाज करत आहेत, कार्याशी जोडलेले आहेत, त्यांच्या कार्यात वाढ करण्याची संधी या काळात अतिशय उत्तम मिळेल. तर जी मंडळी बऱ्याच दिवसापासून घर घेण्याच्या विचारात आहेत, तसं स्वप्न पाहत आहेत, त्यांना या वर्षात हे स्वप्न पूर्ण होण्याच्या दृष्टीने आपण जर जोरकस प्रयत्न केले तर त्या स्वप्नपूर्तीचा आनंद सुद्धा अनुभवायला मिळेल. तर जी मंडळी चांगल्या नोकरीच्या शोधात आहेत त्यांचा शोध चांगल्या टप्प्यावर संपेल. कर्मस्थानामध्ये आलेला गुरुग्रह आपल्या कामाची व्याप्ती वाढवणारा असल्यामुळे अतिरिक्त दगदग व कष्ट मात्र वाढतील. त्यामुळे आरोग्यावर अवश्य लक्ष द्या. आपल्या कुंडलीचा गुरुग्रह हा सप्तम स्थानाचा स्वामीग्रह असल्यामुळे आपल्या जोडीदाराच्या कार्यक्षेत्रात सुद्धा बऱ्यापैकी वाढ होताना दिसेल. तेव्हा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये सहभागी होण्याची संधी सुद्धा जर आपल्याला घ्यायची असेल तर घेऊ शकता. किंबहुना असं म्हटलं तर वावगं नाही ठरणार की एक और एक 11. थोडक्यात एकमेकांच्या सहकार्याने आणि मदतीने स्वतःला मोठं करण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी या गुरुग्रहाचा योग अत्यंत शुभ फलदायी राहणार आहे. तसेच हे भागीदारीचे सुद्धा स्थान असल्यामुळे सातवं घर, एखादा व्यवसाय भागीदारीत सुरू करण्यासाठी हे वर्ष व निर्णय योग्य राहते. असं असलं तरी असलेल्या भागीदारीतून बाहेर पडून स्वतःचा स्वतंत्र व्यवसाय सुरू करायला सुद्धा हाच गुरुग्रह या वर्षभरामध्ये हरकत दाखवत नाही. Investment consultant, accounting writing, portfolio management, hotel management अशा क्षेत्रात नव्याने पदार्पण करायला ही संधीसुद्धा गुरुग्रहाची आपल्या राशीला उत्तम आहे. अवश्य त्याबद्दल सुद्धा विचार डोक्यात सुरू असतील तर ते अंमलात आणू शकता. दहाव्या घरातील या गुरुग्रहाची शुभदृष्टी कुंडलीच्या दुसऱ्या, चौथ्या व सहाव्या घरावर पडत असल्यामुळे आर्थिक उत्पन्नाचे नवनवीन मार्ग प्रशस्त होतील. कुटुंबाची आर्थिक जबाबदारी योग्य रीतीने आपण सहजरित्या पार पाडू शकाल. तर ज्यांना नवीन घर, गाडी घेण्याचा विचार आहे त्यांच्या या स्वप्नाला पूर्ण करायला भाग्याची साथ मिळेल. जी मंडळी वाहन, घर, जमीन जुमला अशा क्षेत्रामध्ये मध्यस्थ एजंट म्हणून काम करत आहेत त्यांच्या कामात बऱ्यापैकी या वर्षभरात वाढ होताना दिसेल. नवनवीन लोकांशी संपर्क वाढेल आणि कामाचा आवाका वाढेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुप्त शत्रूंचा असलेला त्रास कमी होईल. हाताखाली काम करणाऱ्या मंडळींची सुद्धा योग्य अशी साथ मिळेल. जुन्या आरोग्याच्या समस्यांवरती काम केल्यास योग्य तो आराम पडेल. ज्यांना सामाजिक, शैक्षणिक व धार्मिक कार्याच्या अनुषंगाने काहीतरी नवीन कार्याची सुरुवात करायची आहे त्यांनी अवश्य आपला हा विचार या वर्षभरात अंमलात आणू शकता. या वर्षभराच्या कालावधीत तसेच ज्यांना नोकरी करत करत पार्ट टाइम व्यवसाय करायचा आहे, उत्पन्न वाढवायचं आहे, त्यासाठी सुद्धा हे वर्ष अनुकूल आहे. मंडळी, हे सगळं जरी खरं असलं ना तरी पूर्ण यशप्राप्तीसाठी व आर्थिक सुबत्ततेसाठी लोभाला बळी पडून कुठल्याही शॉर्टकट मार्गाचा, गुंतवणुकीचा विचार आणि अवलंब मात्र करू नका, नाहीतर फार मोठं आर्थिक नुकसान 100% होईल. त्यामुळे काळजी घ्या. या वर्षभराच्या काळात गुरुग्रहाची शुभ फळं जोरकसपणे मिळवण्यासाठी उपाय म्हणून आपल्या व्यवसाय स्थानात किंवा घरातील देवघरात कुबेर व श्रीयंत्र अवश्य स्थापन करा. तसेच रोज महाविष्णूंचा जप ओम विष्णवे नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय यापैकी कोणताही मंत्र एक माळ अवश्य करा. तर बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करा. तर मंडळी, ही होती आपल्या कन्या राशीसाठीची गुरुग्रहाच्या राशी बदलाच्या परिणामांची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि हो, आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. मंडळी, आपल्याला सुद्धा आमच्याकडून वास्तू किंवा ज्योतिष या विषयातलं सशुल्क मार्गदर्शन करून घ्यायचं असेल आणि हे मार्गदर्शन आम्ही नेहमीच ऑनलाईन पद्धतीने म्हणजे फोनवरून करत असतो, तर त्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा आणि जाणून घ्या कशा प्रकारे केलं जातं आपल्याला हे मार्गदर्शन आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. त्यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर आम्ही नेहमी थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतच असतो. तसेच मंडळी, आपल्याला विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल तर मगाच्या आमच्या संपर्क नंबरवर 331 रुपये 331 आपण फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता आम्हाला व्हॉट्सअप करा. पिनकोड नंबर सहित पुस्तक घरपोच पाठवण्याची व्यवस्था केली जाईल. तसेच श्री सप्तशतीगुरुचरित्रसार हा परमपूज्य टेंभे स्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, विविध रुद्राक्ष, विविध प्रकारची ग्रहांची यंत्र ही अभिमंत्रित आणि सिद्ध करून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत असतो. त्याची सुद्धा आपल्याला ऑर्डर द्यायची असेल तर आधी व्हॉट्सअप मेसेज करून ते यंत्र किंवा रुद्राक्षाबद्दल जाणून घ्या आणि त्यानंतर आपली ऑर्डर अवश्य बुक करा. विद्यार्थ्यांसाठी केलेलं गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत आणि कार्यालयात ठेवता येण्यासारखं वास्तू इंद्राणी यंत्र, गुरुग्रह यंत्र, त्याचप्रमाणे लक्ष्मी यंत्र, कुबेर लक्ष्मी यंत्र, कुबेर यंत्र, मेरुश्री यंत्र अशी विविध यंत्र आपण ऑर्डर करू शकता. तसेच मंडळी, आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवण्यासाठी आम्ही घेऊन आलेलो आहे हे पितळेचं सुंदर असं धूपदीप पात्र. याच्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या बसवलेल्या आहेत. एकामध्ये कापूर व लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन्ही अग्नी प्रज्वलित करून सकाळ संध्याकाळ आपल्या वास्तूमध्ये प्रदक्षिणा मार्गाने हा अग्नी फिरवावा. घंटानाद आणि एखादा शुभ मंत्र त्यावेळेला अवश्य सुरू ठेवावा, ज्यामुळे वास्तूतली शुभ आणि चैतन्य ऊर्जा वाढायला मदत तर मिळतेच, पण वास्तूतले दोष सुद्धा कमी होतात. मंडळी, असा हा कन्या राशीसाठी असलेला गुरुग्रहाचा गोचर भ्रमणाचा प्रवास आपल्याला सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.